नमस्कार मंडळी, तुमचं आपलं व्हिडिओ चॅनल Travelgram मला पण स्वागत आहे. आज तारीख आहे अकरा नोव्हेंबर आणि दुपारचे साडेतीन वाजलेले आहेत. तुम्हाला टायटल आणि थंबनेलने माहिती पडलं असेलच की आपण हा व्हिडिओ का बनवतो आहे. बरेच दिवसानंतर तुम्हाला आपला लाँग व्हिडिओ पाहायला मिळतो आहे. मी चेक केलं माझ्या यूट्यूबवरनं, तेव्हा माहिती पडलं ती काहीतरी वीस ऑक्टोबरला माझा लास्ट लाँग व्हिडिओ होता. मग त्यानंतर मी मोस्टली आपले एक एक शॉर्ट व्हिडिओ टाकवतो, म्हणजे क कारण की आपला चॅनल थोडंसं राहू दे जरा सर्चिंगमध्ये म्हणून लहान लहान शॉर्ट व्हिडिओ टाकवतो मी. आणि मोस्टली सर्व शॉर्ट व्हिडिओला तुम्ही लोकांनी प्रेम दिलं, खूप खूप आभार. तर माझे लाँग व्हिडिओज काय येत नाही आहे हे तुम्हाला सांगायला इकडे आलेलो मी आज. ॲक्च्युली काय इश्यू झाला, काय प्रॉब्लेम झाला ते, म्हणजे माझ्याकडे व्हिडिओज खूप आहेत. फ्रँकली बोलतो, माझ्याकडे खूप व्हिडिओ आहेत. लाईक पंधरा ऑगस्टला मी शिवमंदिरला गेलो होतो उंबर्डी गावामध्ये, मानगावमध्ये, त्याचा व्हिडिओ बाकी आहे. मग त्याच्यानंतर मी हार्ले डेव्हिडसन ओनर जो आहेत आपले मुंबईतले, त्यांच्याबरोबर मी क्रिकेट मॅच खेळलो होतो, तो वाला व्हिडिओ माझ्याकडे आहे. मग सासूरवाडीबरोबर गेलो होतो मी गाडी रेंट करून आई एकविराकडे फॉर दर्शनासाठी, तो व्हिडिओ बाकी आहे. मग मी, माझी आई आणि माझा एक मित्र आहे, आपण तिघे गेलो होतो आळंदीला बाईक राईड करत. आईची इच्छा होती माझ्यासोबत आळंदी करावं बाईकनी, तर ते मी पूर्ण केलं. तर आळंदीचे काहीतरी चार ते पाच व्हिडिओ पेंडिंग आहेत. मग त्यानंतर मी आणि माझी बायको गेलो होतो पुन्हा एकदा बाईकनी आई एकविराकडे, तो व्हिडिओ पेंडिंग आहे. I think खूप आहेत मला जवळ जेवढं मला आठवतं अजून तरी बाकी आहेत. हां, प्लस यानंतर आम्ही दिवाळीनंतर गावी आलो, गावावरून आम्ही पुण्याला गेलो, पुण्यावरून परत पुन्हा गावी आलो. ही सर्व स्टोरी आहे. तर एक्झॅक्टली काय झालं तुम्हाला सांगतो मी. सविस्तर व्हिडिओ जे पण असतील ना ते ऑफकोर्स तुम्हाला पुढे पाहायला मिळणार असेल एक एक करत, कारण सर्व व्हिडिओ आपण शूट केले ते आपल्याला टाकायलाच पाहिजे. तर काहीतरी दिवाळी थोडं आधी मला आली होती जॉब ऑफर इन पुणे, पुण्यामध्ये आली होती. आणि तो रेफरसुद्धा केला होता आपल्या एका सोशल फॅमिली मेंबरनी. कदाचित ते व्हिडिओ पाहत असतील तर thank you so much refer केल्याबद्दल. मी खूप खुश होतो, माझ्या आवडीचं काम होतं ते. तर आपला इंटरव्ह्यू झाला, ऑनलाईन झाला इंटरव्ह्यू, मी पास झालो इंटरव्ह्यूमध्ये. मला त्यांनी ऑफर लेटर दिलं, सर्व दिलं आणि सांगितलं की तीन नोव्हेंबरला जॉईन कर म्हणून. म्हटलं ठीक आहे, हरकत नाही. मीच बोललो तीन नोव्हेंबरला आपण जॉईन करू, कारण की दिवाळी वगैरे होती त्यानंतर, आणि प्लस खूप काही गोष्टी आपल्याला करायच्या होत्या, कारण की पुन्हा शिफ्ट व्हायचं म्हटलं की आपलं खूप काही गोष्टी अरेंज करायला लागतात त्यासाठी. तर दिवाळी गेल्यानंतर आम्ही लागलो कामाला, म्हणजे मी, आई, माझी बायको वगैरे सर्व, माझी बहीण वगैरे लागलो कामाला की कसं करायचं, काय करायचं वगैरे. तर पहिलं ठरलं होतं की मी एकटाच येईन म्हणून पुण्याला आणि राहीन, कारण की मुलगी स्कूल चालू आहे, ती सोडून आपण येऊ शकत नाही बायकोला आणि मुलीला घेऊन. मग आई मला म्हणाली की एक काम करतोय मी, तुझ्याबरोबर सध्या येते दोन महिने पुन्हा राहायला, म्हणजे जेवण खावण जे काय असेल ते आपलं मॅनेज होईल. आणि मग त्यानंतर आई थोडं सेटल झालो मी आणि मग आई परत बॅक टू गावी येईल आणि मी राहीन पुण्यामध्ये, आणि मग येऊन जाऊन आपण ट्रॅव्हल करू, लाईक मुंबई कधी येऊ कधी लहान गेलो, असा आपला ठ प्लॅन ठरला होता. त्यासाठी मी शॉपिंग वगैरे थोडीफार केली होती, लाईक थोडंफार भांडं वगैरे घेऊन, प्लस ताईनी मला ग- भाऊबीजला इंडक्शन गिफ्ट दिलं, कारण की आपल्या घरी जेवण वगैरे बनावं लागेल म्हणून. मग सासूने तो गॅसचा बाटला पण दिला होता, जिथे आपण पेटवतो ना गॅस, तो रेड कलरचा गॅस असतो तो तो वाला तो दिला होता. तर ते सर्व आपण प्लॅन वगैरे केलं. मग त्याच्यानंतर दिवाळी संपल्यानंतर मी, माझी बायको आणि मुलगी आलो गावी आपली मोठी गाडी घेऊन.
गावी आलो गावी आलो गावी आल्यानंतर आम्ही आई म्हणाली जेवढं पण सामान माझ्याकडे आहे, लाईक गादी, उशा, मग आपलं काय म्हणतात त्याला, गादी, उशा आणि मग भांडी, जे काय सामान माझ्याकडे आहे सर्व एक्स्ट्रा, तू काय आणतो मुंबईवरून, आपण इकडून सामान घेऊन जाऊ पुण्याला. तसं त्याच्या आधी मी दादरला जाऊन मी टेबल घेतला. आपला टेबल असतो ना आपला कम्प्युटर ठेवायचा, कारण की मला कम्प्युटरमध्ये शिफ्ट करायचा होता. पण मी कम्प्युटर वगैरे विचार केला आपण नंतर घेऊन जाऊ आरामात, हा हा मी प्लॅन केला होता. तर त्यासाठी आपण टेबल घेतला, नवीन खुर्ची घेतली, हे सर्व आपण प्लॅनिंग वगैरे केलं छानपैकी. मग त्यानंतर आपण गावी आलो, गावी बा बांधाबांधी केली, सामान वगैरे सर्व घेतलं आपण आणि गावावरून निघालो यायला पुण्याला. मी, माझी बायको, मुलगी आणि आई. घर अजून फायनल केलं नव्हतं. मी तुम्हाला कदाचित आठवत असेल, मी इन्स्टावर मी टाकलं होतं स्टोरीमध्ये की कोणाला येरवडा एरियामध्ये कोणाला माहिती असेल किंवा आजूबाजूला कोणाला माहिती असेल प्लीज नक्की सांगा मला, कारण की मला घर घ्यायचं होतं भाड्यावर तसं. आणि मग त्याच्यानंतर मी पुण्याला पोचलो आणि मग पुण्याला पोचल्यानंतर आम्ही काहीतरी एक अख्खा संध्याकाळ, दोन ब्रोकर होते आमच्याबरोबर, ते आमचे फिरत होते घर दाखवत वगैरे. अख्खा संध्याकाळ आपण घालवला. नेक्स्ट डे दुपार पाचपर्यंत आपण शोधत होतो. आम्ही एक हॉटेलसुद्धा घेतलं होतं राहायला फॉर वन नाईट. तो आपण नेक्स्ट डे चेकआउट करून आपण पु पुन्हा सर्व फिरायला निघालो होतो, म्हणजे घर पाहायला निघालो होतो. फायनल मग शेवटी एक घर फायनल केलं आपण आणि ते घर खूप आवडलं, खूप छान घर होतं, ग्राउंड फ्लोअरला वगैरे होतं, पार्किंग वगैरे खूप छान होती, कारण मेन पार्किंग होती, ते ते त्याचं खूप चांगलं होतं. आणि मग फायनल केलं. मग सामान टोकन दिलं तिला, म्हणजे ओनरला टोकन दिलं, जो ब्रोकर होता त्याला एक भाडं दिलं आणि भाडं होतं का ते पंधरा हजार रुपये. तर ब्रोकरला पंधरा हजार रुपये दिले आणि पंधरा हजार रुपये दिले ओनरला, कारण ते ॲडव्हान्स घेतात एक महिन्याचं भाडं, आणि जेव्हा आपण सोडतो तेव्हा ते भाडं आपल्याला त्या त्या महिन्यात आपण द्यायचं नाही, तसा असा काय हिशोब त्यांचा. मग त्याच्यानंतर मी हां मग त्यानंतर ते सर्व झालं, सामान जेवढं आणलं होतं सर्व ठेवून दिलं घरात. मग परत मुंबईला आलो गाडी घेऊन, मुंबईला गाडी घेऊन आलो. मग दोन तीन दिवसानंतर माझी भाऊजी, माझी ताई, भाऊजीची मोठी गाडी X U X U V seven hundred, त्यात अजून सामान होतं, लाईक आपलं कम्प्युटर, टेबल, खुर्ची जी हो आपण घेतली होती ते आपण तेव्हा घेऊन गेलो होतो, ते डंप केलं तर गाडीमध्ये सर्व, खूप ती गाडी फुल पॅक झाली. आणि मी आणि बायको निघालो बाईकवरून पुण्याला यायला. ते लोक गाडीने निघाले आणि आम्ही बाईकने निघालो. का ती बारा एक वाजता दुपारी पोचलो, म्हणजे जस्ट जॉईन व्हायच्या आधीच, म्हणजे संडेला दोन नोव्हेंबरला. सो सामानवर टाकलं, सर्व भरलं, जेवलो वगैरे ते लोक आणि सर्व सेटअप करून निघालो. आणि मी नाही निघालो, मी आणि आई राहिले, आमू बाकी सर्व सर्व निघाले. आणि खूप thank you माझ्या भाऊजींना, ताईला, ऑफकोर्स त्यांनी की खूप हेल्प केली या गोष्टीमध्ये सर्व करायला मध्ये. आणि मग ऑफकोर्स माझी बायको तर खूप हळवी आहे, ती पण लागली रडायला, अरे तुला सोडून जाणार वगैरे व्हॉट. मी काय नाही, मी म्हणलं मध्ये मध्ये येऊन जाईल, कशाला टेन्शन घेत असतो असं समजून वगैरे ती गेली मुंबईला, आपण आलो पुण्याला.
पुन्हा राहिलो, सेटअप वगैरे सगळं केलं. त्या दिवशी मी वायफाय पण घेतला, सतराशे रुपयाला काय तीन महिने होतं वायफाय, तो वायफाय पण घेतला. आणि इव्हन अग्रीमेंटसाठी पंधराशे रुपये दिले होते मी त्याला, म्हणजे त्या ब्रोकरला. एवढा आपला खर्च झाला. सांगतो पूर्ण हा व्हिडिओ पूर्ण नक्कीच पहा, मला प्रॉपर स्टोरी कळेल काय आहे ती. आम्ही आपण आणि मग नेक्स्ट डेला मी जॉबला पण लागलो. डे वन छान गेला, डे टू छान गेला, डे थ्री छान गेला, मस्त होतं काम, म्हणजे मला आवडीचं काम होतं. I was so happy, I was so excited. एक प्रकार एक प्रकारचं माझं ड्रीम जॉब होतं ते, असं तुम्ही म्हणू शकतात ते. आणि मग सेकंड डेला मला काय त्याची न्यूज आली. ऑफकोर्स आपल्या पुण्याचं नव्हतं किंवा जॉब रिलेटेड नव्हतं, दुसरी काही न्यूज होती आणि खूप पर्सनल न्यूज होती ती, तसं होतं ते. ऑफकोर्स मी ते डिस्क्लोज करू शकत नाही काय न्यूज होती. तर ते आपण ती न्यूज आली तर मी थोडा विचारात पडलो काय करू, कारण ते खूप होतं प्रायोरिटीचं, खूप होतं महत्त्वाचं. मग थर्ड डेला मी आणि आईने डिस्कस केलं, असं असं आहे, असं असं आहे. तर मग शेवटी असं म्हणजे कसं असतं ना, काही गोष्टी आपल्याला किती आवडल्या तरी आपल्याला सोडायला लागतं, कारण दुसरी प्रायोरिटी आपल्याकडे असते म्हणून ते. मग शेवटी तेच झालं. थर्ड डेच्या दिवशी मी माझ्या बॉसला फोन केला की असं झालं आहे म्हणून, I can't join म्हणून, खूप मोठा इश्यू झालेला आहे आणि मला वाटतं सॉर्ट आउट केलंच पाहिजे, तसं आहे ते. Not issue, थोडं प्रॉब्लेमॅटिक होतं जरा ते, पण ते लक्ष घालणं गरजेचं होतं म्हणून आपण ते त्याला आपण जास्त महत्त्व दिलं त्या गोष्टीला. आणि मग तो जॉब सोडला मी फायनली. मला एवढं लागलं ना ते, काय सांगू तुम्हाला, आत्ता पण अंगावर शहारे येतात माझे, की खरोखर मला खराब वाटलं जॉब सोडताना मला ते. I was very happy with the job. आणि मग कारण आणि मी असं पण नाही करू शकत ना की बाबा पार्ट टाईम हे जॉब करतो आहे, कारण मला ते काम होतं इन मुंबई तसं, म्हणजे ते मला जे काम होतं ते मला घेऊन जायचं होतं इन मुंबई. त्या त्यामुळे मुंबई पुणे हे खूप मला झालं असं दगदगीचं. आणि ॲक्च्युली कसं झालं असतं ना, त्यामुळे मला ऑफिसला वेळ दे देता नसता आला. आणि त्यांचं प्रोडक्ट एवढं छान प्रोडक्ट होतं आणि त्या प्रोडक्टची फुकटचं माझ्यामुळे वाट लागता का म्हणे, माझं एवढंच एक महत्त्व होतं, म्हणजे मी जस्टिस देणार नाही त्या प्रोडक्टला, मला एवढं वाटत होतं मला तसं, म्हणून मी तर रिस्क घेतली नाही, म्हणून तर नाही बोलताना. हां, हे कदाचित मुंबईला असलं असतं जॉब माझा तर मी कदाचित जॉब सोडला नसता, मी कधी हँडल केलं असतं. पण पुणा आहे, लांब आहे, it is very difficult travel करणं म्हणे की बाकीच्या गोष्टी म्हणे, म्हणून तो जॉब सोडले होते मी. आणि मग पुन्हा आपण सर्व जे सामान आपण ठेवलं होतं ते पुन्हा आपण घेऊन बॅक टू गावी आलो. म्हणजे एक दिवस मी आणि आई बाईकनी आलो, जेवढं पण सामान बाईकने गेलं तर बाईकने आपण घेऊन गेलो. नेक्स्ट डे मी आणि आई पुन्हा कार घेऊन इकडे आलो, ला आपला सॉरी इकडे काय म्हणतोय, लांजा लांजा काय म्हणतोय, पुण्याला गेलो. जेवढं मोठं सामान होतं, लाईक कम्प्युटर म्हणा, टेबल, खुर्ची सर्व डंप केलं. गाडी अक्षरशः पॅक झाली होती आणि मग ते घेऊन आम्ही लांजाला आलो. हल्ली एक दोन दिवसा आधीची गोष्ट आहे ही. तर असं सर्व घडलं आपल्याबरोबर. त्याच्यामुळे आपल्याला व्हिडिओ टाकायला, व्हिडिओ एडिट करायला वेळ मिळालाच नाही. कारण जेव्हा जॉब लागला तेव्हा मी खूप खुश होतो आणि दिवाळी वगैरे पण होती, मला वेळ मिळत होता. आपल्या अशा घाई गडबड वगैरे होती. मी विचार केला आरामात पुण्याला गेलं की कम्प्युटर नेला, वायफाय लावला आहे, ऑफिसमध्ये आल्यावर आपण एडिट एडिट वगैरे करू आणि टाकून देऊ मस्तपैकी तुम्हाला एक एक व्हिडिओ. मी कोणी रील वगैरे शूट केली होती, आपण रील टाकत नाही पुण्याची वगैरे काय, पण व्हिडिओ टाकणार आहे, कारण तुम्हाला गोष्ट कळल्या पाहिजे, कारण तुम्ही माझी सोशल फॅमिली आहे त्यासाठी. तर हे सर्व माझ्याबरोबर झालेलं आहे. आता मी आज आहे, आज काय तारीख बोलतो तुम्हाला मी, आज तारीख आहे अकरा नोव्हेंबर. मोस्टली मी उद्या किंवा उद्याच निघेन बॅक टू मुंबई तसं. आणि गावी येऊन मी जास्त शूट नाही केलं वगैरे, थोडंफार गावी गाव थोडंफार गावची पण कामं होती, तहसीलदार वगैरे, ते आपण क्लिअर करून टाकली. तर उद्या मी निघेन बॅक टू मुंबई. तर कदाचित तुम्ही हा व्हिडिओ आणि आणि मग या व्हिडिओनंतर आणि मग ह्या व्हिडिओनंतर तुम्हाला पाहायला मिळणार आपला लांजा टू मुंबईचा प्रवास. म्हणजे तिकडे मी का हा तो व्हिडिओ मी आधी टाकतोय, कारण की तुम्हाला द्यायचा मला लेटेस्ट अपडेट आपल्या ह्याचा मुंबई गोवा हायवेचा, त्यासाठी तर तो व्हिडिओ मी आधी टाकून देईन. आणि त्या व्हिडिओनंतर आपले जे पेंडिंग व्हिडिओ आहेत ते सर्व एक एक देत जातील. आणि आपले मेन आपण जाऊ ना, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ माहिती पडेल की मी आणि माझी बायको जातो आहे, निघालो आहे जायला पुण्याला, गावी वगैरे, किती एक्साइटेड वगैरे आहे आम्ही आणि काय केलं, सर्व तुम्हाला डिटेलमध्ये त्या व्हिडिओ पाहायला मिळेल. काय झालं, आपण कसं प्लॅन केलं, गावी आलो, सामान पॅक केलं आहे, अजूनपर्यंत ते माझ्या डोक्यात चालू आहे माझ्या. पण ठीक आहे, काही गोष्टी असतात, त्यामुळे आपली क्षमा करावी की माझे व्हिडिओज मोठे मोठे येत नाही आहेत, पण मी ट्राय करतो जेवढं होईल, परंतु ट्राय करतो जेवढं होईल आपलं ते टाकायचे व्हिडिओज. तर अशीच ही पूर्णपणे कहाणी होती. मला कळलेलं आहे की आपले व्हिडिओज काय येत नाही म्हणून, ते तर क्षमा असावी, जेवढं होईल तेवढं मी. आणि हां, आणि हो, अजून एक मेजर गोष्ट, तरीही मी विचार केला की आपण एडिट करू व्हिडिओज, मध्ये थोडा टाईम होता, म्हणजे जॉब म्हणजे ऑफकोर्स जॉब सोडला मी, त्याच्यानंतर मुंबईला आलो म्हणा किंवा लांजाला आलो वगैरे, तो टाईम थोडाफार होता मला. पण माझा कम्प्युटर बिघडला, सी पी यूचा फॅन झाला खराब आणि प्रॉब्लेम पुण्यामध्ये तो अवेलेबल नव्हता. गावी आलो, गावीसुद्धा ते अवेलेबल नाही आहे. शेवटी मला झक मारून मुंबईलाच ते फॅन मिळेल, तो गावी मिळेल पण मागवायला लागेल, परत त्याला परत त्याला जातील दोन तीन तीन दिवस. आता मुंबईला गेलो, सांगेन मित्राला, तर तो अरेंज करून वगैरे, आणि मग त्याला पण ऑलमोस्ट चार ते पाच दिवस जातीलच. म्हणजे इन शॉर्ट तुम्हाला माझे प्रॉपर व्हिडिओज नेक्स्ट वीकपासून पाहायला मिळतील. तारीख सांगतो तुम्हाला काय ते, हां, म्हणजे इन शॉर्ट मी ट्राय करतो आहे सतरा नोव्हेंबरपासून आपले व्हिडिओज तुम्हाला प्रॉपर द्यायचे. होप सो होईल असं मला होप सो होईल. आता बघू कम्प्युटर नीट झाला त्यानंतर आपलं होईल, पण तोपर्यंत मी इंस्टाग्रामवर आपलं थोडेफार रील्स टाकत होतो डे डेली, कारण रील्स शूट करणं एडिट करणं खूप सोपं आहे. आपण इकडे शूट केलं, लगेच मोबाईल एडिट केलं, टाकून संपला विषय. पण प- एका व्हिडिओला प्रॉपर एक कम्प्युटर, म्हणजे मला तरी प्रॉपर कम्प्युटर एडिट करतो. कदाचित हा व्हिडिओ मी मोबाईलने एडिट करेन, कारण सोपं आहे, असं काय नाही, फक्त मला क कटिंग कटिंग करायचं जे मी फंबल मारलं ते, बाकी तर सेमच आहे. म्हणून विचार करतो मी हा मी आता लगेच टाकून टा- मग म्हणून म्हणून विचार करतो मी हा व्हिडिओ मी आताच टाकून देईन. आता नेट चांगलं मिळालं तर वेल अँड गुड, अपलोड अपलोड होईल तसं. तर बस क्षमा असावी. आता मी पुढच्या वीकमधून स्टुडिओ सुरू करीन. जे काय कहाणी आहे तुम्हाला प्रॉपर डिटेलमध्ये तेव्हा माहिती पडेल.
एवढंच तुम्हाला सांगायचं होतं. बस तुमची काय म्हणजे ब्लेसिंग्स आमच्यावर राहू दे. पुढे जे मला प्रॉब्लेम आला आहे तो लवकर लवकर सॉल्व्ह होत जाऊ दे आणि पुन्हा बॅक टू ट्रॅक होऊ दे, माझी एवढीच इच्छा देवाकडे. तर thank you so much. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश राहा आणि हसत राहा. बाय.